होऊ शकेल अध्यक्ष महोदय आज पाणी कपात मुंबई शहरामध्ये हो आहे मुंबईची पाणी कपात नेमकी कशामुळे आहे तर अध्यक्ष महोदय पाणी कपात सध्या जी आहे ती नैसर्गिक पाणी कपात नाहीये तर पिसे पांढरापूर येथे जे त्या ठिकाणी ट्रान्सपिटर ट्रीप झाले त्यामुळे पाणी कपात आली प्रशासक नेमल्यानंतर त्याच्या हलगर्जीपणामुळे जी, जी बाब आज उद्भवलेली आहे त्यामुळे मुंबईकरांना ही पाणी कपात भोगावी लागते हो त्यांनी लक्ष नाही दिलं दोन वर्ष म्हणून हे झालं मी पुढे पुढे मी बोलतो ते ऐका त्यांनी दोन वर्ष लक्ष नाही दिलं म्हणून ऐका नाही ऐका त्या आयुक्तांनी लक्ष दिलं नाही म्हणून झालं आज मुंबईकरांना पाणी कपाती पासून ज्या पद्धतीने त्रास होतोय त्याला जबाबदार प्रशासन आहे त्याचं कारण चार पंप त्या ठिकाणी होते तीन वर्किंग मध्ये होते एक स्टँड बाय होता परंतु मागील दोन वर्षामध्ये तीन पंप चालू असताना स्टॅण्ड बाय जो पंप होता त्याचा मेंटेनन्सचं काम तिकडे असताना प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे ते पाहिलं नाही जेव्हा झाला झाला पंप त्यावेळेला तो पंप जेव्हा आपण चालू करायला गेलो तेव्हा तो, तो पंप मेंटेनन्स मध्ये होता अध्यक्ष महोदय जर बाराशे कोटी रुपये सौंदर्यकरणासाठी मुंबई शहरामध्ये झाड आणि टाईल्स लावायला आपण खर्च करतो तर ता ऍडिशनल त्या ठिकाणी पिसे पंधरा बोरचा पंप जर आपण घेतला असता तर आज मुंबईकरांना पाणी कपात भोगावी लागली नसती आणि म्हणून प्रशासकाच्या गैरहालकरच्या कारभारामुळे ही परिस्थिती मुंबईकरांवर ओढवलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं सर की या दृष्टीने निश्चित हे प्रशासन म्हणून सरकारने त्या ठिकाणी सूचना देऊन पाणी नेमकी रद्द कधी होणार आहे ट्रान्सफर ट्रीप झाल्यामुळे पिसेचं पाणी लिफ्ट करून आपण पांढरा बोर्डला आणतो पांढरा बोर्डचं लिफ्ट करून आपण त्या ठिकाणी हिल स्टेशनवरती नेतो आणि हिल स्टेशनवरून ग्रॅव्हिटीने पाणी मुंबई शहराकडे आणतो परंतु आज पाणी कपात जी आहे ती ट्रान्सफर ट्रीप झाल्यामुळे ते आपण पाणी कपात मुंबईकरांना कधी त्या ठिकाणी सोयीस्करपणे करून देणार याचा उल्लेख या, उल्ले, या प्रस्तावावरती उत्तर देताना सन्माननीय मंत्री महोदयांनी देणं आवश्यक हो आहे अध्यक्ष महोदय या बसायचं का मी बोला बोला तुम्ही बोला फक्त थोडक्यात बोल बोला मुद्दा मांडा विरोधी पक्षाच्या प्रस्ताव बोलतो ठीक आहे नाही नाही बोला नाही विरोधी पक्षाच्या प्रस्ताव बोलतो मला बोलायचं आहे पण ते मंत्री मोदीवर बोलतो मी बसतो नाही मला विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी माझे मुद्दे आहेत त्यामुळे मी दुसरा प्रस्ताव सुरू आहे आता पहिला सुरू आहे दुसरा नंतर चार नंतर होणार आहे प्रभू साहेब नाही अजून बोला ना अजून बोला ऐकतो बोला, बोला, बोला तुम्ही वेळ आहे पाच मिनिटची वेळ आहे मुद्दे लिहून घेतोय म्हटलं बोला तुम्ही तुमच्याकडे वेळ आहे तुम्हाला बोलायचं असेल तर पाच मिनिट आणखी बोला तुम्ही आता ते सांगतायत बोला मी तुम्हाला मदत करतोय हो मोजके राहिले तरी पुढच्या वेळेला इकडे भरलेला असेल त्यावेळी तुमच्यावरती वेळ येईल की तिकडे मोजके कोण राहत बघायची असं एवढं इन्व्हायचं असतं हे राजकारण आहे महाराष्ट्राची जनता धडा शिकवेल ना त्यावेळेला कळेल हे या ठिकाणी की नेमकं काय होणार आहे ते समजलं का